Welcome to my first vlog guys. मी आता उभी आहे माझ्या स्वतःच्या घरी. अं, हा प्लेस तुम्ही बघू शकता. आधी तुम्ही प्लेस बघा, मग या विषयावर आपण बोलूया. सो ही आहे माझ्या स्वप्नातली प्लेस. आपण बघू शकता, जी प्लेस मी तुम्हाला आता दाखवली ना, ते आहे माझं घर, माझं राहतं ठिकाण. मी इथे राहते आणि इतकं सुंदर घर, आपल्या घरासमोर असं रोजचं दिसणारं दृश्य, त्यातल्या त्यात पावसाळा, असा थंडगार असा वारा, अजून काय पाहिजे? जे रोज रोज महाबळेश्वर, लोणावळा जाता येणार नाही ना, मग असं जर प्लेस रोज घरासमोर असेल तर काय मज्जा ना. एकदा परत बघा, मी कितीही तुम्हाला दाखवेल ना, माझं मन भरणार नाही. इतकं सुंदर असं प्लेस आहे हे. हे माझं घर आहे, हा माझा वाडा आहे, जोशींचा वाडा, अंबाळा तलाव आणि हे ते दृश्य जे मला तुम्हाला दाखवायचं आहे. आणि बघा, आजूबाजूंनी टेकड्यांनी पूर्ण कवर्ड असं आहे ते पूर्ण. हे बघा, असे सगळे झाडं, असं सगळं दृश्य आणि इथे हे बसलेलं छोटंसं असं आमचं गाव अंबाळा.